पावसाळ्यामध्ये एस टी बसला गळती लागल्याने प्रवाशांना अक्षरशः छत्री उघडून प्रवास करावा लागत आहे. ही घटना चिंताजनक असून प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण करते. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार ते अक्कलकुवा प्रवास करत असताना जिल्ह्यामध्ये असे प्रकार घडल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत, ज्यात बसच्या छतावरून पाणी गळताना दिसत आहे. प्रवाशांना पावसात भिजत प्रवास करण्याची वेळ आली असून बसच्या खिडक्यांना काचेसुद्धा नव्हते. खिडक्या खराब अवस्थेत असून सध्याच्या पावसाळ्यात एस टी बसच्या छताला गळती लागल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. बसमध्ये पाणी छतावरून पडत असल्याने प्रवाशांना छत्री उघडून प्रवास करावा लागत आहे. गळणारे घाणेरडे पाणी अंगावर पडल्याने प्रवाशांच्या कपड्यांचेही नुकसान होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार ते अक्कलकुवा मार्गावरील अशा घटनांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत, ज्यामुळे प्रवाशांच्या त्रासावर प्रकाश टाकला जात आहे. जुना आणि खराब बस थापा. एस टी महामंडळाच्या बसच्या बसगाड्यांची दुरुस्ती वेळेवर होत नसल्याने त्यांची अवस्था झाली आहे. या वर्षीच्या पावसामुळे बसच्या छताच्या गळतीसारख्या समस्या अधिक उघड झाल्या आहेत. एस टी बसच्या या दुरवस्थेमुळे एस टी महामंडळाच्या सेवेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. प्रवाशांना सुरक्षित आणि आरामदायी प्रवास मिळावा अशी माफक अपेक्षा असून अक्कलकुवा आगार प्रमुखांनी एस टी बसच्या देखभालीकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे.